Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिकमध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जयघोषांनी परिसर दुमदुमला. नाशिकमध्ये दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळपासूनच अनेक ठिकाणी दत्त जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. सकाळपासून ते रात्री उशिरापर्यंत अनेक दत्त भक्तांची दर्शन घेण्यासाठी अनेक दत्त मंदिरांमध्ये गर्दी झाली होती. सर्व ठिकाणी दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये शिरा, साबुदाणा खिचडी, केळी अशा पदार्थांचं आयोजन करण्यात आलं होतं. या सर्वांचं नियोजन करण्यासाठी नाशिककरांनी मोठा उत्साह दाखवला होता. अनेक ठिकाणी दत्त मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच मोठा मंडप देऊन रांगोळी काढून सजावट देखील करण्यात आली होती. या दत्त जयंतीसाठी अनेक पुरुषांनी आणि स्त्रियांनी सहभाग घेतला. यामध्ये स्त्रियांचा विशेष सहभाग दिसून आला आणि दत्ताच्या चरणी सर्वजण लीन होत होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा जयघोषांनी परिसर दुमदुमून निघाला होता. तसेच सर्व परिसरांमध्ये भक्तिमय वातावरण तयार झालं होतं. प्रतिनिधी दादासाहेब उबाळेंसह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज.